ह्युमन पॅपिलोमा व्हायरस प्रतिबंधक लस ऐच्छिक असूनही न्यायालयाचे आदेश धाब्यावर बसवून सक्तीने दिली जात असल्याच्या विरोधात भारतीय विद्यार्थी छात्रा प्रकोष्ठ आणि भारतीय विद्यार्थी मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने देशभरात निवेदन मोहीम राबविण्यात आली. याच मोहिमेचा भाग म्हणून भंडारा जिल्ह्यातही विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिनांक 7 नोव्हेंबर रोजी निवेदन दिले. गर्भाशयाच्या कर्करोगावर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून शालेय मुलींना, उदाहरणार्थ पुणे, रत्नागिरी, कोल्हापूर येथील शाळांमध्ये 16 डिसेंबर 2024 पासून ही लस दिली जात आहे. मात्र पालकांकडून संमतीपत्र सक्तीने लिहून घेतले जात आहे. या सक्तीच्या लसीकरणामुळे मुलींना गंभीर दुष्परिणाम दिसून आल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. Serum Institute of India Private Limited मार्फत दिली जात असलेली ही लस आणि तिचे दुष्परिणाम याबद्दल चिंता व्यक्त करत अवाकेन इंडिया मुव्हमेंट या सामाजिक संघटनेने 25 सप्टेंबर 2024 रोजी 50हून अधिक वैद्यकीय तज्ज्ञांच्या संमतीने केंद्रीय आरोग्यमंत्र्यांना लसीकरण तात्काळ थांबविण्याची मागणी करणारे पत्र पाठविले आहे. या लसीकरणाने सर्वोच्च न्यायालयाच्या जेकब पुलियल विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या खटल्याखालील निर्णयाचे आणि Universal Declaration on Bioethics and Human Rights 2005च्या अनुच्छेद 6चे उल्लंघन होत आहे. या निर्णयानुसार कोणत्याही लसीकरणासाठी पालकांची माहितीपूर्ण संमती घेणे आणि लसीतील घटकांबद्दल जागरूकता करणे बंधनकारक आहे. अनेक तज्ज्ञांच्या अभ्यासानुसार HPV हा गर्भाशयाच्या कर्करोगाचा एकमेव कारक घटक नाही, तर धूम्रपान, लैंगिक संक्रमित रोग आणि खराब स्वच्छता हे इतर सहघटक आहेत. केवळ HPV उपप्रकार 16 आणि 18 हेच गर्भाशयाच्या संसर्गात कारणीभूत आहेत. निवेदनाद्वारे विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या आरोग्याशी खेळ थांबविण्याची मागणी भारतीय विद्यार्थी छात्रा प्रकोष्ठ आणि भारतीय विद्यार्थी मोर्चा यांनी केली आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास भारतातील 36 राज्यांच्या 550 जिल्ह्यांमध्ये राष्ट्रव्यापी जनआंदोलन करण्याचा गंभीर इशारा जिल्हा संयोजक इलेक्ट्रिक मॅन अभय डी रंगारी आणि जिल्हा सचिव विशांत श्यामकुवर यांनी दिनांक 7 नोव्हेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान दिला आहे.
त्याचा भंडारा जिल्हा संयोजक या नात्याने आज भारतीय विद्यार्थी दिवसाचे औचित्य साधून भारतीय विद्यार्थी मोर्चा आणि भारतीय विद्यार्थी छात्रा प्रकोष्ठच्या बॅनरखाली आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना ह्युमन पॅपिलोमा व्हायरस म्हणजेच HPV या विषाणूच्या लसीकरणाच्या विरोधात जे जबरदस्ती करत आहे, त्याच्या विरोधात आपण निवेदनं दिलेले आहे.
ह्युमन पॅपिलोमा व्हायरस म्हणजेच HPV या विषाणूमुळे मुलीमध्ये व महिलांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर होऊ शकतो व त्याचा प्रतिबंध करण्यासाठी HPV vaccine मुलींना शालेय जीवनात देण्याचा उपक्रम सरकारच्या माध्यमातून काही शाळांमध्ये सुरू केलेला आहे. ही लस देण्याची सुरुवात दिनांक 16 डिसेंबर 2024 पुणे येथील BJ महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालयांची सुरुवात झाली. मग रत्नागिरी जिल्ह्यातील काही ठिकाणी ही लस देण्यात आली, परंतु ही लस दिल्यानंतर काही साईड इफेक्ट्स दिसून येत आहेत आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार ही लस ऐच्छिक आहे, तरी काही शाळेमध्ये ही जबरदस्ती करत आहे. टीचर लोक विद्यार्थ्यांना जबरदस्तीने ही वॅक्सिन देण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्या विरोधात भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे आपण हे निवेदन दिलेले आहे. दिनांक 25 सप्टेंबर 2024ला अवेकन इंडिया मुवमेंट या सामाजिक संघटनेमार्फत 50 वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या समितीने आणि सहीने एक पत्र माननीय मनसुख मांडवीय, केंद्रीय आरोग्यमंत्री आणि कुटुंब कल्याण मंत्री, दिल्ली यांना HPV लसीकरणाच्या अंमलबजावणीबद्दल चिंता आणि लसीकरण तात्काळ थांबविण्यासाठी मागणीसाठी पत्र दिले होते. तसेच ॲडव्होकेट मिताली शेठ यांनी अवेकन इंडिया मुवमेंट या सामाजिक संघटनेच्या वतीने HPV लसीकरणाच्या सुरक्षिततेबाबत शंका उपस्थित करणारी एक कायदेशीर नोटीस माननीय सुजाता सैनिक मॅडम, IAS, मुख्य सचिव, महाराष्ट्र यांना पाठविलेली आहे. ही जी लस आहे ही महाराष्ट्रात नाहीतर भारतातल्या अनेक राज्यामध्ये देण्यात आलेली आहे आणि HPV नावाची ही Serum Institute of Private India Limited या संस्थेद्वारे दिली जात आहे. 2019 आणि 20ला जी कोविड-19 ही लस दिली गेली होती ती सुद्धा या संस्थेमार्फत दिली गेलेली होती आणि आज कोविड लसीकरणाचे साईड इफेक्ट होत आहेत, तरी HPV वॅक्सिनचा जे जबरदस्ती आहे ती जर थांबली नाही तर भारतीय विद्यार्थी मोर्चा भारतातील 560 जिल्ह्यामध्ये जन आंदोलन करेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची राहील. धन्यवाद.